भांडी वाटते काय का? भांडी वाटते काय तू?
काय आता एकटीच करते काय काम?
मग आता बाई कोण करायचं ग?
अगं त्या पूजा आता कुठे गेली ग?
हाय बसली असेल कुठं तर, काय तर करत असेल.
अगं त्या मग पूजा आता काय आराम करते काय?
काय करायचं बाया, ती नुसती खाऊन खाऊन नुसती सुटली या, आणि मला इथं काम मर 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 करावं लागतंय.
अगं त्या मला तर वाटतंय तुला सगळं काम सांगते म्हणून तर तुझी तब्येत अशी झाली.
बघ ना बाई किती काम करते मी, माझ्या अंगावर मास्कान तर राहिलंय का?
खरे आता तुझं खरंय, तुला लय काम असतंय.
काय करणार बाई, इथं काय चालत नाही, नवरा काय बोलू देत नाही.
अगं त्या जरा काम कमी कर जरा, तुझी तब्येत तर लय कमी चालली.
बर बर बाया, काय करणार, माझं एकतर चालत नाही, नवरा ऐकत नाही, ती जाऊ पडली थुरली. बघू तरी बी ह्यांचा हाताखाली राबायचं लय आलं या.
अगं त्या माझ्यापाशी पूजा आता लय म्हणत होती, सारखी मोबाईल बघत बसती, काहीच काम करत नाही.
बर अशी म्हणत होती काय? थांब ग, ती माझ्या नादालाच लागू दे, तिला पालतीच करते.
माझं नाव सांग नको हा, मी असं म्हणले म्हणून.
बर सांगत नाही तुझं नाव, पण अशी काय काय म्हणती मला येऊन सांगत जा तू.
बर बर आता सांगते हा. आता येऊ का?
A few moments later.
काय करते ग आत्या?
काय नाही बाया, भांडी घासते, काय करायचं?
होय ग आत्या, एकटीच भांडी घासते काय ग?
होय बाया, कोण घासायचं? जाऊन नुसती बसते अरे माटा देऊन.
मग त्या बी आत्याला बोलव की, एकटीच घासते काय? हात दुखायचं,
अगं ये गे पण मागा, किती वाढ भांडी घासायला होती मला चिकटीला.
हात दुखायचं तुझं.
लय दुखायला लागलं बाया, काय करू?
तू समझा?
मग त्या बी आत्याला बोलव की, एकटीच नको घासू.
अगं माझं ऐकना परी, तू हाक मार बर.
बर आत्या
ये म्हणाव.
इकडे आत्या सोबत भांडी घास. अगं आत्या जरा कमी खात जा ग, तुला पुन्हा आत्या लय नाव ठेवती,
काय म्हणत होती का
लय खाती चार चार भाकरी.
ती? तशी म्हणते बे, तिच्या का बापाच्या घरचं खाते वे का मी? आ ते खात नाही वे भाकरी का वाऱ्याकडे तोंड करते या.
अगं आत्या इतकं बी खाऊ नको, लय सुटली तू.
अगं परी थोडंच खाते या, काय करू पण त्याची तब्येतच माझी लय सुटली आहे बघ.
अगं आत्या, तू लय खात जाऊ नको, पुन्हा माता अशी म्हणती नुसते हलकटावणी दिसती.
मला हलगट म्हणते बी, तिला येऊ दे आता, तिला पालतीच घालते ग मी.
अगं आत्या, मी म्हणले म्हणून सांगू नको.
बाया मी नाही सांगत, पण तू अशीच मला सांगत जा बर का. माझ्या नादाला लागू दे, तिला सांगतेच बघ आता.
अगं आत्या, माझं नाव सांगू नको. मी
तुझं नाही नाव सांगत, तिला येऊ दे. तिने लय आगाऊपणा केलाय, बसती ती बसती रेमाटा देऊन मला म्हणते हलगाटवी. हा
माझं नाव सांगू नको आत्या.
नाही नाही, तू बाय शाने आहे ग, तुझं कशी नाव सांगशील ग?
रुको जरा, सबर करो.
या किती मोठी भांडी पडली ती, खायला किती लागतं एक एक जणाला.
का ग मला म्हणते काय मी हलगट म्हणते आहे ना मला? हा तुझ्या का बापाच्या घरात काय आणून खाय घालते का मला?
तर तर तू एकटी बरी काम करून टणाकतीच.
हा बरे काय काम करून तू झेंडा लावलास इथं?
हा नाही नाही म्हणून म्हणते, मग खायला तुला काय असं कमी लागतंय?
हा मला म्हणते हलगट झाली का बापाच्या घरात आणून घालतीस काय मला?
हा तू बरी एकटी काम करून झेंडा रावलेतच,
रुको जरा, सबर करो.
जशी की स्वतः काम करते अशी मला म्हणती.
बरे नाही करून काम करून त्यांना.
अगं आत्या, मला ना म्हणत होती, म्हणती की ले चार चपात्या खाती.
काय म्हणत होती? का ग मी चार चपात्या खाते काय?
खातेच नाही का कमी लागतं काय तुला?
हा
हा म्हणली मी चार चपात्या खातीच
आत्या,
होय होय,
ना, चार काय दहा खाती.
आत्या, तुला काय म्हणत होती सांग का?
काय म्हणत होती ग?
सुप्पा बेंबूल.
मला सुका बोंबील म्हणते मी काय?
काय ते का सकाळ बोंबील?
आणि तू हलगाट आहेस की हलगाट?
हा खाते खाते नुसते खात भाकरी घेऊन वाल लाकडायची का?
हलगाट तू, तू हलगाट का खात नाही तर
पाणी म्हणतेस काय इथं? पाणी म्हणते काय?
हा?
हा पाणी म्हणते काय?
भांडी का?
पाणी म्हणते काय?
No, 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 no.
हा? बापाच्या घरात
काय
हा, बरी काम करून जावं मला.
ए,
हा, बसत जा, बसत जा.
हा? हा, बस जा. आ, तू खा की पाहिलीचा.
हा, बरी तू खाया घालतीस मला.
हा, खाया घालतीस.
हा?
खाऊन पिऊन सुटली.
पार्टी घालतीस.
तुला घाले एक कुंडा असा.
हा, बघायचं का तुला?